नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनविणार आहे उपवासासाठी लागणारी साबुदाण्याची उसळ. त्यासाठी मी काय केलेलं आहे, साबुदाणा जे आहे एक वाटी घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये 10 मिनटं पाण्यात टाकून भिजत घातला होता. त्यानंतर पाणी काढून घेतलं आणि 2 तासासाठी साबुदाणा जे आहे झाकून ठेवलेला होता. छान असा साबुदाणा जे आहे मऊसूद झालेला आहे, फुलला आहे. तर आपल्याला जे साबुदाण्यासाठी शेंगदाण्याचं कूट लागणार आहे तर ते मी थोडंसं मोठं मोठंच वाटून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला फोडणीसाठी तेल वापरायचं आहे, तर ते तेल आहे शेंगदाण्याचं. मी शेंगदाण्याचं तेलच वापरते उपवासाला. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे आणि बटाटा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत 4 हिरव्या मिरच्या, अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही वाटूनसुद्धा घेऊ शकतात. मस्त अशा काळ्या झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे आणि बटाटा, ते मी तेलामध्ये तळून घेतला होता. त्यानंतर आपल्याला शेंदी मीठ अगोदर घातलं तरी चालेल किंवा वरून घातलं तरी चालेल. आणि चवीसाठी वापरायचं आहे लाल तिखट. तिखट जर लाल वापरायचं नसेल तर हिरवी मिरचीचं पण वाटून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे साबुदाणा आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं वाटून घेतलेलं कूट आहे, ते मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी घालणार आहे शेंदी मीठ. शेंदी मीठ टाकून आपल्याला थोड्या वेळानं झाकून ठेवून कोथिंबीर पण टाकायची आहे. कोथिंबीर जी आहे आवडत असेल तरच टाकायची, नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल. मस्त अशी आपली उसळ जी आहे बनवून तयार झालेली आहे. अगदी ह्याप्रमाणे जर केली तर मोकळी मोकळी, अजिबात दाताला चिटकणार नाही किंवा कढईलासुद्धा चिटकणार नाही. साबुदाणा जे आहे ते 5 ते 7 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. त्यानंतर पाणी झिरपून 1 ते 1.5 तास मस्त असं फुलत ठेवण्यासाठी ठेवून द्यायचा किंवा रात्रभर जरी ठेवला तरी छान मस्त अशी माझी उसळ जी आहे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.